कुणा भेटूया.
मम्मी.
हा,
मी लय मोठी कामगिरी करायला चाललोय, मला आशीर्वाद दे.
कायचा आशीर्वाद देतो तुला? कायचा काय काय करायचं चालला तू? चालला नेमकं काय कराय मला?
लय मोठं का अगं मी लय मोठं काम करायला चाललोय,
काय चालला कराय तरी असं दाखव तरी मला. कोणता डोंगर खाली आणायला लागला, कवरी चढवायला लागला ते
तू विचार बी करणार नाहीस.
असलं वाटतं. मग पुढं सरकन ठोका द्यावा एक खुर्ची का नाही?
अरे चांगलं काम करायला लागलं तरी बी चांगलंच करा.
हा, काय केलं तुला चांगलं? हा, कुठं काम चांगलं केलंय मला सांग बरं.
मी तुला सा मी चाललोय, आशीर्वाद पाहिजे मला तुझा.
तो कायचा आशीर्वाद घेतोस माझा बोडक्याचा?
हां, आणि मग काय देते तू?
आशीर्वाद घेतोस काय ह्याचा? कान सुनीत
आशीर्वाद बी नाही, पै पैसे बी नाही, कानसुलेत.
नाही, काहीच नाही, कान सुनीत.
आणि त्याचा काय फायदा होईल मला?
मग जे फायदा होईल त्याला तुला मिळेल ना पुन्हा. काय फायदा मिळायचा आहे ते
तो कानसुलीत हाणल्याने मला फायदा काय होणार आहे?
मग हो, बघाव काय होतंय ते.
माझा गाल लाल होईल.
मग होऊन दे ना पुन्हा, तिची तर माहिती होईल ना तुला.
काय
टाका हिचा टाक. तुम्ही एक माणसं इथं, तुमच्यापेक्षा जनावर बरी.
अंगा माय माय, म्हणजे तू नेमकं कुणाला म्हणायला लागली?
हो, सगळ्यालाच म्हणते मी तुम्हाला.
त्या पवनीला बसाय टाकले होते, तेच जाऊन उभं राहिले ते त्याच्यावर.
तुम्ही एक माणसं आहेत, माझ्या नशिबाला आलात.
बरं, मी मोठी कामगिरी करायला चाललोय, आशीर्वादाची मला गरज आहे.
शिकडं आणलं तिथं काहीतरी थोबाड हाणते ह्याचं मी. कायचा आशीर्वाद आहे तुझा? हा,
अगं मी एक मोठं काम करायला लागलोय,
कायचा कुठं डाका घालायला लागलास काय?
तुझ्या अकाउंटला मी पैसे टाकायला चाललोय, दोनशे रुपये दोनशे रुपये टाकणार आहे.
का काढून घ्यायला लागलास? आणि चारशे रुपये काढून घ्यायला लागलास?
नाही नाही, तुला म्हणजे दर दर महिन्याला
हा, तुला अकाउंट कोण दिलाय माझा?
माझ्याकडे सगळं आहे, तुझे अकाउंट डिटेल्स सुद्धा आहेत.
कस काय? हा
तुझ्या अकाउंटला आत्ता पाच हजार तीनशे पन्नास रुपये आहेत.
बरं, काढून घे ना मग तेवढे, घे ना काढून.
आहे का नाही? आहेत का नाही? म्हणजे मला किती जानकारी बघ तुझ्या अकाउंटची,
लय जानकारी तुला लोकाच्या भेड मला बुक्का माराव का नाकावर.
म्हणजे किती जानकारी बघ मला.
लय जानकारी आहे, बराशी खान ना जरा.
तो गेल्या महिन्यामध्ये त्या तो गेल्या महिन्यामध्ये त्यातले पंचवीसशे रुपये काढलेस, बरोबर आहे का नाही?
हा हा
तुला आता साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणीचे आलेत, बरोबर?
हम्म
खोटं खरं आहे? किती जानकारी ठेवतो बघ तुझ्याबद्दल मी.
लय जानकारी, पैशावर लय जानकारी आहे.
म्हणजे तुला कधी गरज पडली कोणत्या गोष्टीची तर मी तत्पर यावं लागेल तिथं.
हा, लय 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 पळतच येतोय ग.
तर आज का हां, तर तुला आता मी दर महिन्याला दोनशे रुपये तुझ्या अकाउंटला टाकणार आहे.
हा, का काढून घेतो?
नाही नाही टाकणार आहे.
नाही, काढून घे म्हणते.
ही लय मोठी कामगिरी.
लय कामगिरी तुला काढून घेण्याची सांग मला, कामगिरी करतोस तू.
हां, तर हे शुभ कार्य करण्यासाठी मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे.
अशी मग सरकन ठोका लगीन करा एकच तुला.
अगं आशीर्वाद
निघाय जा, मला गरज नाही आशीर्वाद आहे तुझ्या. निघ,
माझा नाही, तुझा आशीर्वाद पाहिजे मला.
मला द्यायचं नाही तुला. निघ बरं, नाही द्यायचं मला.
का म्हणून? म्हणजे लोक देते कचा कचा आशीर्वाद आणि तुलाच काय झालं?
मग घे ना लोकाचा, लोकाचाच घे, माझा नाही पाहिजे तुला.
पण अगं तुझ्या पायाखाली स्वर्ग आहे,
स्वर्ग असो ना तर भूत असो, मला मान्य नाही ती.
तुझ्या आईच्या पायाखाली स्वर्ग असतो.
काय तर स्वर्ग असो ना, पैसे काढूस तर नाही का स्वर्ग?
आहे तिच्या. नाही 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 बरं बरं तू काय कर, दोनशे दी, मी भरतो तुझे.
हा, नुसता पैसे काढूस तर स्वर्ग आहे. हा, पुन्हा काय आहे भूत? चल निघ निघ, रस्ता बघ,
अगं आज नवरात्र चालू आहे, मला उपास आहे नऊ दिवसाचा.
काढ रस्ता तुझा काट. चल बघ बघ धंदे धंदे बघ.
उपासात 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 तपासावाय माणसाला हानती काय तू?
आणि मग भ्यालं का तू?
हा हा
हा, निघ.
हा हा.
बघ.